मुजरा माझा माता जिजाऊंना, ज्यांनी घडवले शूर शिवबांना. मुजरा माझा माता जिजाऊंना, ज्यांनी घडवले शूर शिवबांना. सन्माननीय व्यासपीठ व्यासपीठावरील वंदनीय गुरुजन वर्ग व इथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणी, माझे नाव स्वरूपा सुधीर निलजे. सर्वांना माझा नमस्कार. आज मी आपल्यासमोर स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ यांची यशोगाथा सांगण्यास उभी आहे. राजमाता जिजाऊ यांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखोजीराव तर आईचे नाव म्हाळसाबाई असे होते. राजमाता जिजाऊ बालपणापासूनच युद्ध युद्धकला, तलवारबाजी व घोडेस्वार इत्यादींमध्ये कुशल होत्या. त्या निधी करारी व बाणेदार स्वभावाच्या होत्या. त्यांना अन्यायाविरुद्ध चीड होती. घेऊन हाती तलवार छाटला मुघल अहंकार, घेऊन हाती तलवार छाटला मुघल अहंकार. राजमाता जिजाऊ तुमच्या नावाचा दाही दिशा जय जयकार. राजमाता जिजाऊ तुमच्या नावाचा दाही दिशा जय जयकार. राजमाता जिजाऊ यांचा विवाह सोळाशे पाच मध्ये शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. त्यांना प्रतापवीर संभाजी महाराज व छत्रपती शिवाजी महाराज हे दोन पुत्ररत्न होते. राजमाता जिजाऊंनी शिवबांमध्ये हिंदवी स्वराज्याचे स्वप्न पाहिले. त्यांनी शिवबांना बालपणापासूनच शौर्य कथा सांग शौर्याच्या कथा सांगितल्या व शिवरायांना बालपणापासूनच ज्ञान, चातुर्य, पराक्रम व संघटन अशा गुणांचे बाळकडू दिले. त्यांनी शिवरायांना हिंदवी स्वराज्याचे हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याचे स्वप्न दाखविले. राजमाता जिजाऊंच्या हिंदवी स्वराज्याचे स्वप्न शिवरायांनी सत्यात उतरविले. राजमाता जिजाऊंनी हिंदवी स्वराज्य स्थापनेमध्ये राजमाता जिजाऊंच्या हिंदवी स्वराज्य स्थापनेमध्ये मोठे योगदान होते. महाराष्ट्राची दिव्य ज्योती ओवाळ त्यांची आरती, महाराष्ट्राची दिव्य ज्योती ओवाळ त्यांची आरती. नमन माझे राजमातेस, आज आहे त्यांची जयंती, आज आहे त्यांची जयंती. अखेर सतरा जून सोळा सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये राजमाता जिजाऊंनी अखेरचा श्वास घेतला. अशा या थोर पराक्रमी व आदर्श राजमातेस माझे कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. जाता जाता एवढेच म्हणावेसे वाटते, जाता जाता एवढेच म्हणावेसे वाटते, अंगणातील तुळस गोठ्यातील गाय, अंगणातील तुळस गोठ्यातील गाय, घरातील माय यांच्यावर जर कोणी वाकडी नजर टाकली तर त्यांची गय करू नका. ही शिकवण जशी राजमातांनी शिवरायांना दिली तशीच प्रत्येक आईने आपल्या मुलाला द्यावी, प्रत्येक आईने आपल्या मुलाला द्यावी. धन्यवाद.